तुम्ही विचारता.
एक मिनिट, एक मिनिट. बघा, फ्रेम बघा. मॅडम, थोडं पाठीमागे तुमचं पर्स मध्ये येतो.
अरे, हे सरकतच नाही थोडस.
मला ते ते छान दिसत नाही ना. अं, साहेब, अं, इथं आलाय तुम्ही, कुटुंबाशी, पीडित कुटुंबाशी संवाद साधलाय. काय नेमक्या त्यांच्या भावना होत्या? काय तुमच्याकडे त्यांनी तुम्ही दाद मागितली?
काही नाही, नवनाथ आबा ज्यावेळेस वाघमारे ह्यांना भेट कुटुंबाला भेटायला आले होते त्यावेळेस माझं असं टेलिफोनवरनं बोलणं झालं होतं आणि कुटुंबाने त्यावेळेस असं सांगितलं होतं की एस आय टी ही झाली पाहिजे आणि एस आय टीमार्फत चौकशी झाली तर आम्हाला न्याय मिळू शकतो. शासनाकडे असणारं एस आय टीची मागणी केली आणि एस आणि ताबडतोब असणारं ती मान्य करण्यात आली आणि आता ही केस एस आय टीने स्वतःकडे घेतलेली आहे. आत्ता जी काही चर्चा कुटुंबाबरोबर झाली त्याच्यामध्ये दोन दिवसापूर्वीच एस आय टीचे प्रमुख जे आहेत त्या येऊन गेल्या आणि अजून स्टेटमेंट जे आहे तो नोंदायला सुरुवात होणार आहे अशी परिस्थिती आहे. या केसमध्ये जे काही वर्तमानपत्रातून बातम्या आलेल्या आहेत त्या बातम्यांवरनं असं कळतं आहे की डॉक्टरांना असणारं प्रेशराईज फार मोठ्या प्रमाणात केलं जात होतं आणि विशेष करून स्पो पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या संदर्भातला.